नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळा निमित्त जतमध्ये गंधर्व गणेशोत्सव मंडळाकडून केले प्रसादाचे वाटप. श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा स्थापना निमित्त जतमध्ये गंधर्व गणेशोत्सव मंडळाकडून प्रसादाचं वाटप करण्यात आलंय. जत येथील गंधर्व गणेशोत्सव मंडळाकडून केलंय आज महाप्रसादाचं वाटप. याबरोबरच मंडळाकडून प्रत्येक वर्ष विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. तसेच गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात येते. तसेच ज्या गरजू रुग्णांना रक्त कमी पडू नये म्हणून रक्तदान शिबिर आयोजित केले जाते. तर आज श्रीराम मंदिर प्राण प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त जतमध्ये गंधर्व गणेशोत्सव मंडळाकडून प्रसादाचे वाटप करण्यात आले. यासाठी आज मंडळातील अध्यक्ष व उपाध्यक्ष, विविध पदाधिकाऱ्यांसह शिवकुमार तंगडी, योगेश मटगार, रोहित खटावे, विनायक इंगोले, गणेश पट्टणशेट्टी, कपिल पाथरूट, मिठून शेळके, संतोष मासाळ, रोहित निंबाळकर, शुभम गुजरे, राहुल कोरी उपस्थित होते.